नमस्कार. कवितेचं नाव मी न माझा राहिलो. कवी मनमोहन म्हणजे गोपाळ नरहर नातू. ही कविता ज्या वेळेला आम्ही शाळेत होतो त्यावेळेला चालासुरात म्हणायचो. आज त्या चालासुरात नाही, पण आपण ती कविता म्हणण्याचा प्रयत्न करूया. तर चला कवितेला सुरुवात करूया आणि कवितेच्या काही ओळी मी तुम्हाला सांगते ज्या पद्धतीने चालासुरात आम्ही म्हणायचो. या नदीला घाट छोटा बांधुनी मी चाललो, बांधुनी मी चाललो. जन्मली वेदांसवेजी सिंधू ही सारस्वताची, दे स्मृती आता श्रुतींची व्यास आणि वाल्मिकींची. मी हिच्या पाण्यात रसिका थेंब म्हणून खेळलो, थेंब म्हणून खेळलो. या नदीला घाट छोटा बांधुनी मी चाललो. मी नव्हे शिल्पज्ञ मोठा, तंत्र नव्हते माहिती. मी नव्हे शिल्पज्ञ मोठा, तंत्र नव्हते माहिती. चार धोंडे जोडणारी ही किनाऱ्याचीच माती. फक्त तिचा चिखल व्हाया अंतरी मी ओळलो, फक्त तिचा चिखल व्हाया अंतरी मी ओळलो. या नदीला घाट छोटा बांधुनी मी चाललो. या प्रवाहाच्या गतीला पृथ्वी गाते आरती, जी त्रिकाल ज्ञास ठेवी आपुल्या विस्तीर्ण पोटी. ताज बांधो बांधणारा मी वडारी जाहलो, या नदीला घाट छोटा बांधुनी मी चाललो. गर्व कुठला, गर्व कुठला गर्ज नाही या निवांतातून जाई, ईश्वरी कंठातली का जाई कोमेजून जाई. लोटताना देह डोही मी न माझा राहिलो, या नदीला घाट छोटा बांधुनी मी चाललो. धन्यवाद.